अंबाजोगाईचे आमचे लोकप्रिय नेते आदरणीय राजकिशोरजी पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या बीड लोकसभा मतदारसंघातील भा भारतीय जनता पक्षाच्या व मित्र पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडा मुंडे यांच्या फॉर्म भरण्यासाठी हजारोच्या आणि लाखोच्या लीडनं मोठ्या संख्येने फॉर्म भरण्यासाठी आले आणि त्यांना निवडून आणण्याचा आम्ही निर्धार व्यक्त केलेला आहे. कार्यकर्त्यांनी चंग बांधलेला आहे की पंकजाताई मुंडेच येणार आहे. आपल्या बीड जिल्ह्याचं भाग्य विधात्या त्याच आहेत आणि तेच विकास करू शकणार आहेत. त्याच्याकरता आम्ही त्यांच्या पाठीमागं हजारोच्या लाखोच्या संख्येने आम्ही उपस्थित आज बीडला उपस्थित आहोत.
ही जी रस्त्यावर प्रचंड गर्दी आपण पाहता, ही गर्दी वाहनाची बीडकडे जाणाऱ्या आज पंकजाताई मुंडे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमाला आप आपलीही उपस्थिती राहावी म्हणून प्रत्येक कार्यकर्ता आपल्या <clears throat> स्वतःच्या वाहनामध्ये बीडच्या दिशेने निघाला आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून आज पंकजाताई मुंडे उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याने जिल्ह्यातील प्रत्येक शहर तसेच ग्रामीण भागातून प्रत्येक कार्यकर्ता ताईच्या या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवण्यासाठी निघाला होता. परळी, अंबाजोगाई, केज, धारूर, वडवणी, माजलगाव, सिरसाळा चोहीकडून प्रत्येक महामार्गाच्या रस्त्यावर गाड्याच गाड्या दिसत आहेत. एवढी वाहने व वाहतूक कोंडी कशी फोडायची पोलिसांसमोर प्रश्न निर्माण झाला होता. मात्र पंकजाताई मुंडे यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना दिलेल्या निर्देशाप्रमाणे सर्वच कार्यकर्ते कोणालाही आपल्यामुळे अडचण होणार नाही याची का.